मागील दरीत मानवी सांगाडा सापडला. म्हाडा कॉलनीच्या पाठीमागील दरीत अज्ञात व्यक्तीचा विखुरलेल्या अवस्थेत सांगाडा सापडला. सोळा जानेवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. वनविभागाचे कर्मचारी कामानिमित्त सुमारे शंभर ते दीडशे मीटर खोल दरीमध्ये कामासाठी जात असताना त्यांना हा विखुरलेल्या स्वरूपात मानवी सांगाडा दिसला. ही माहिती पोलिसांना मिळताच P S I Ravi More व सहकाऱ्यांनी घटनास्थळ गाठून पाहणी केली. तेव्हा पोलिसांना एका सागाच्या झाडाला भगव्या रंगाचा रुमाल लटकवलेला दिसला. त्या झाडापासून काही अंतरावरच मृतकाची खोपडी आढळून आली. शरीराचे इतरही हाडं विखुरलेल्या स्थितीत दिसून आले. त्यामुळे प्रथमदर्शनी या व्यक्तीने आत्महत्या केल्याचा पोलीस अंदाज व्यक्त करत आहेत.
आज सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी अ, सकाळी नऊ वाजता वनमजूर यांनी अ, लेखी पत्राद्वारे अ, माहिती दिली की म्हाडा कॉलनी बुलढाणा येथील अ, बॅ अ, बॅकसाईडच्या जंगलामध्ये अ, एक स- म- सांगाडा सापळा, मनुष्य जातीचा सापळा असल्याबाबत माहिती दिली. माहिती दिल्याने आम्ही अ, पंचांश त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब टीम्ससह आम्ही सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी अ, सदरचा अ, स- सांगाडा हा पंचासमक्ष अ, जप्त करण्यात आलेला आहे आणि अ, तो अ, तेथे असलेल्या अ, कपड्यावरून पुरुष जातीचा असावा असे आपल्या कपड्यावरून अंदाज लावण्यात अ, येत आहे. सदर ठिकाणी घटनास्थळी पंचनामा केला आणि सांगाडा जप्त करून अ, त्याचं पी एम करून त्या अ, त्याचे सॅम्पल डी एन ए करता सॅम्पल हे राखीव करून ठेवण्यात आलेले आहेत.